आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha Raja. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या सर्व गुरुजनांना विनम्र अभिवादन करून आजच्या ब्लॉगला मी सुरुवात करतोय. मंडळी, गुरु म्हणजे खूप मोठी गोष्ट असते आपल्या आयुष्यात, जे आपल्याला अक्षरशः मार्ग दाखवतात, अंधारातनं पुढे पुढे जाण्याचा मार्ग दाखवतात. आपल्या जन्मापासूनच आपले आईवडील, त्यानंतर आपले शिक्षकजन आणि आयुष्यात ज्या जो कोणी आपल्याला चांगल्या चांगल्या गोष्टी शिकवतो, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण घडतो, त्यांच्या त्यांच्यामुळे आपण पुढे पुढे जातो, ते सगळेच आयुष्यात आपले गुरु असतात. आणि अशा माझ्या आयुष्यात आलेल्या सर्व गुरुजनांना मी सादर अभिवादन अ- अ- अभिवादन करतो. त्यांचा शतशः ऋणी आहे मी अजून. अ, त्यांचे ऋण तर कधीच फिटणार नाहीत, तरी पण माझ्या माझ्या परीने मी आपणा सर्वांना गुरु शर्व गु गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात करतो. मंडळी, तुम्हाला मुंबईची परिस्थिती माहिती असेल. मुंबईमध्ये मुसळाधार मुसळाधार पाऊस चालू आहे आणि भयंकर पाऊस चालू आहे. आणि आज सकाळी थोडंसं उसंत घेतली होती, पण त्याच्यानंतर मला वाटतं तासाभराची पण उसंत नसेल, त्यानंतर जो सुरू झाला आहे तो आज आता जाग्यात भरपूर भरपूर मंडळी पाऊस आहे. मी तर फार भिजून भिजून माझी वाट लागली आणि आत्तासा कसा बसा दूध वाटून आलो इकडे. तर चला मंडळी, आता या नाश्ता इथं मस्तपैकी आज खमंग अशी इडली केली आहे समीक्षाने खुसखुशीत. तर चला या इडली चटणी खायला. बघा इडली मस्त आहे की इडली चटणी, छान अशी इडली चटणी मस्त. तर या मंडळी आपण इडली चटणीचा आस्वाद घेऊया. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि मस्त इडली खाऊया. कसला पाऊस आहे इकडे, सणकून एकदम पाऊस आहे जबरदस्त. आणि मुंबई म्हणजे काळोखाचं पण असं वातावरण एकदम, म्हणजे ढगाची तुम्ही ग एकदम डार्कनेस कसा आहे बघा एकदम. म्हणजे हे काय नाही, सकाळपासून बाप रे बाप भयानक पाऊस लागतोय. थोडा पण कमी होताना दिसत नाही, उलटा त्याचा जोर वाढतोय. आणि आज त्यातल्या त्यात मुंबईमध्ये हाय टाईड पण आहे समुद्राला, त्यामुळे पाण्याचा निचरा पण होणार नाही लवकर आणि पाणी साचेल. असलं लहान मुलांना मजा वाटते, <laughs> पण बरं आहे, निदान धरणं तरी भरू देत बाबा. आज झाला उशीर ॲक्च्युली, पण इथे बघा समीक्षाने बिर्याणी बनवली आज. तर या बोललो बिर्याणी खाऊया मस्त की छान गरमागरम. उशीर झालाय, या मस्त बिर्याणी खाऊया. संध्याकाळचे आता पाच वाजत आलेत, तरी पण पावसाचा अजून जोर काय काही उसरला नाही, तसाच पाऊस आहे, जबरदस्त पाऊस पडतोय आज, तुफान फटकेबाजी.
बापरे बाप, भयंकर पाऊस पडतो. तर मंडळी आता डायरेक्ट जेवण बिवून तुम्हाला संध्याकाळ आता रात्रीचंच भेटतोय झोपताना. आजचा रविवार मंडळी घरातच गेला, अक्षरशः घरात म्हणजे दिवस दुधा दूध वाटण्यात आणि दिवसभर आराम होता. पण काय म्हणजे नुसती मंडळी झोपून झोपून तरी किती झोपणार ना माणूस, आणि कंटाळा येतो, झोप पण लागत नाही. घराच्या बाहेर जाता येत नव्हतं कारण भरपूर पाऊस होता. आणि बरोबर आहे, आपल्याला काम नसताना घराच्या बाहेर जाणं म्हणजे लोक एवढं आपल्या प्रशासन शासन ओरडून ओरडून सांगता आपल्याला की काम असेल तरच घराच्या बाहेर पडा, बरोबर आहे ना. कारण ज जेवढी गर्दी आपल्यासाठी आपलं प्रशासन खूप क आपले कर्मचारी, सरकारी कर्मचारी, महानगरपालिकेचे कर्मचारी सगळे आपल्यासाठी रस्त्यावर उतरले होते आज, म्हणजे मदत करण्यासाठी, पाण्याचा निचरा करण्यासाठी, पंपिंग स्टेशन चालवण्यासाठी, या सगळ्या गोष्टीसाठी मान त्यांच्यावर अधिक अजून अजून अधिक ताण आणायचा, आपलं आपली सुरक्षितता कुठेतरी धोक्यात आणून त्यांचा ज त्यांचं त्यां त्यांनासुद्धा आप एकदम धावपळ करायला लावणं हे चुकीचं वाटतं. काम हां काम असेल तर काही ते घरा घराबाहेर पडायला काही हरकत नाही, पण काम नव्हतंच त्यामुळे कुठे बाहेर गेलो नाही. आणि गाडीवर जाणं सध्या पावसात टाळायचं का म्हणजे काय, एक तर खड्डे भरपूर ठिकाणी पडलेले आहेत आणि पाणी साचल्यामुळे ना अंदाज येणार नाहीत, त्याच्यामुळे ना आपणच आपली द दक्षता घेणं गरजेचं आहे. हां, फिरायच्या वेळेला फिर फिरणं बरं वाटतं, पण जेव्हा काम नसेल ना मंडळी तर खरंच, आणि अशा वेळेला तर जास्त प बाहेर पडूच नाही माझ्या मते तरी. तर असं मंडळी आज दिवस घरातच गेला आणि आजची आपली गुरुपौर्णिमा अशीच गेली. तर चला मंडळी, आता तुम्हाला आपल्या व्हिडिओची सवय झाली असेल, अरे सकाळी उठल्यावर नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी काम झाल्यानंतर हे अशी व्हिडिओ. सध्या मंडळी काय करणार आता, आपले आपण घराच्या बाहेर नाही आणि सध्या पावसाळा चालू आहे त्यामुळे बाहेरचं काही कंटेंट आपल्याला दाखवायला जमत नाही आहे. पण असं मंडळी नक्कीच जेव्हा जमेल, शक्यतो होईल तेव्हाच मी कंटेंट नक्कीच दाखवेल, पण डेली तर तुमच्या भेटीला रोज येणार मी. तर असं मंडळी तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात, आवर्जून कसे वाटतात. आता कंटेंट नाहीच आहे मला वाटतं, आणि आता व्ह्युअर्स व्ह्यूज तर खूपच कमी झाल्यात आपल्या. तर मंडळी व्ह्यूज द्या, म्हणजे मी खा जेव्हा तुम्हाला माहिती आहे जेव्हा माझ्या शक्य असतं तेव्हा मी व्हिडिओ बनवतो, चांगले कंटेंट येत असतात, नाहीतर आपल्या घरचे लाईफस्टाईल डेलीचं ब्लॉग आपले चालूच असतात. तर तुम्ही आम्हाला स खरंच मदत करा, व्ह्यूज वाढवा आपले आणि आपलं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. खरंच मनापासून प्रार्थना. तर असं मंडळी तुम्ही नक्कीच कराल, तुम्ही <laughs> मला नक्कीच सपोर्ट कराल, सहकार्य कराल अशी आशा बाळगतो आणि हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. तर मंडळी पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.